आज जे काही कार्यकर्ते आहेत नाईक साहेबांचे, त्यांनी राजीनामा देण्याचं सत्र सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही आहेत, सगळे नवीन आहेत. मीरा भाईंदरला पण ज्यांनी राजीनामा दिला ते पण नाईक समर्थक आहेत. पक्षश्रेष्ठींनी जो आदेश दिलेला आहे तो आदेश पाळणं हे भारतीय जनता पार्टीमध्ये एक शिस्तप्रिय असा पक्ष आहे आणि आमचे उमेदवार एकच आहेत, या देशाचे होणारे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे आमचे उमेदवार आहेत. त्याच्यामुळे तिकीट कोणाला मिळाली, कोणाला नाही मिळाली याच्या पलीकडे जाऊन आम्हाला पक्षाने जो आदेश दिलेला आहे, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. पण आम्हाला देशाच्या विकासासाठी, देशाची अखंडता ठेवण्यासाठी देशाचा विचार करायचा आहे. हे कुठल्या गल्लीतलं राजकारण नाही आहे, कुठल्या गल्लीतली निवडणूक नाही आहे. ही निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे आमचा उमेदवार हे नरेंद्रभाई मोदीजी आहेत. असं आहे की पक्ष आदेश जो असेल तो आम्हाला पाळणं आमचं कर्तव्य समजतो. या पक्षामध्ये बेशिस्तपणा अजिबात चालत नाही आहे. आणि हे जे कार्यकर्ते आहेत यांनी पहिलासुद्धा राष्ट्रवादीत असताना अनेक वेळा राजीनामा सत्र देऊन पक्षाला वेठीस धरलेलं आहे किंवा पक्षावरती प्रेशराईज केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.